धक्कादायक, शेडशाळमध्ये सावकाराच्या जाचाला कंटाळून शेतकऱ्याची गळफास घेऊन आत्महत्या. खाजगी सावकाराच्या जाचाला कंटाळून शेतकऱ्यानं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना शिरोळ तालुक्यातील शेडशाळमध्ये घडली आहे. सावकाराचा सततचा तगादा आणि जीवे मारण्याच्या धमकीला कंटाळलेल्या शेतकऱ्यानं अखेर टोकाचं पाऊल उचललं आणि गळफास लावून स्वतःचं जीवन संपवलं. शेडशाळ येथे सोमवारी दुपारी ही घटना घडली. गळफास घेऊन आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याचं नाव भालचंद्र कल्लाप्पा तकडे, वय 44, राहणार शेडशाळ असं आहे. आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या खिशात 5 खाजगी सावकारांची नावं लिहिलेली चिठ्ठी मिळाल्याची चर्चा आहे. या 5 सावकारांकडून जवळपास 60 लाख रुपये कर्ज घेतलं होतं आणि खाजगी सावकारांनी कर्जवसुलीसाठी तगादा लावला. या जाचामुळे शेतकऱ्यानं आत्महत्या केल्याची चर्चा परिसरात सुरू आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शेडशाळ येथील भालचंद्र तकडे या शेतकऱ्यानं त्याच्या मालकीच्या शेती गट क्रमांक 345मध्ये असलेल्या पत्र्याच्या शेडच्या लोखंडी अँगलला नायलॉन दोरीनं दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास गळफास लावून आत्महत्या केली. त्याच्या खिशात चिठ्ठी सापडली आहे. त्यामध्ये 5 सावकारांची नावं आहेत. त्यांनी जीवे मारण्याची धमकी दिली आहे. त्यांच्या कर्जाला कंटाळून आत्महत्या करीत असल्याचा मजकूर चिठ्ठीत लिहिला आहे. दरम्यान घटनास्थळी 30 लाख, 15 लाख आणि 7 लाख दोघांकडून असे 5 जणांचे 59 लाख रुपयांचं कर्ज होतं, अशी ग्रामस्थांमधून चर्चा होती. या रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. सावकारकीच्या जाचाला कंटाळून आत्महत्या झाल्याची वार्ता वाऱ्यासारखी पसरताच नदीपलीकडील 7 गावात खळबळ उडाली आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.